काका ह्याच्यामध्ये पाठी कधी कोंबडो सुटलेलो आपण तो नाही ना.
ही चुकी आमची आहे रे, सुटलेलो म्हणजे सुटाक कसं लक्षपूर्वक कामच केलं ना.
त्या काय सांगितलं, कोंबडो बघ कोणाच्या हातात दिलं.
माका काय बोलला, छत्री धर, पाऊस लागला नाही पाहिजे त्याका.
आवाज बघ तरी नाही तर मग गेलो.
काय
संध्याकाळी देणार.
हो तो राव.
ते पिशवीत ठेव.
मंडळी नमस्कार, मी सिद्धेश पांचाळ, शैलेश मेस्त्रीचा भाऊ. किती दिवस झाले त्याच्या व्हिडिओ पडत नव्हत्या. मी त्याका विचारले काय रे कशाक व्हिडिओ पडत नाही, तर तो बोलतो काम खूप असतात, मोबाईल
कामात बिझी. बघितलं हातात काय हा, तर सिद्धू खास मुंबईवरनं बोलवलंय की सिद्धू चल माझ्यासोबत कॅमेरा पकडू, आपण व्हिडिओ करूया शेतीचे. आणि आता आम्ही चाललो वाड्याकडे. आज राखण पण देऊची हा, जाता जाता माझा कोंबो पण घेऊन जाऊया. आता सिद्धूच्या कोंबडो हा आणि माझ्या हातात या जवाना. ए पाऊस इलो, मोबाईल भिजू नको.
तर पाऊस खूप इलो हा. मोबाईल तसं वॉटरप्रूफ हा, पण मेरो घाबरता काय माहिती.
असू दे.
मी आता इलाव वाड्याजवळ. पाऊस खूप असल्यामुळे व्हिडिओ काढूक मिळाली नाही. आता शैल्या आणि माका दिला मोबाईल परत की व्हिडिओ काढ, आणि मुद्दामून त्यांनी बघा हातात मुद्दामून पिशवी धरलंय दिसूक म्हणून व्हिडिओ मध्ये की मी बघा एवढ्या हातात पिशवी धरलंय बघा.
आता तू नसतस तर माका धरूची होती.
कोणत्या हाताने धरलं असतंस ते माका सांग. तू नसतस तर, मी नसतस
काय पण व्हिडिओ नाही केला असत.
बघ म्हणजे मी आल्यावर काय काय फायदा झालो होता बघ. तुझी व्हिडिओ येतली, सगळं येतला.
कोंबो मेलो नाही ना अख्खा हा काय मान टाकला ना असं.
मग जिवंता बघ. मी वाड्यात थंय लाव, सगळे जेवणाची वाट बघतो. थोडं उशीर झालो आमका येऊक हय, पण आता तरी वाट बघतात. बघूया आता शिव्या घालतात का काय करतात. हा आमचो वाडो हा. हय सगळे शेतीची कामं झाली थोडी तर जेवूक येतात हय. तर आम्ही वाड्याजवळ येईल.
अरे कोण नाही अजून वाटत तरवट लावतोय.
अजून कोण इला नाही वाटतं, म्हणजे शिव्या वाचतले आमचे. लवकर इलाव आम्ही, बरा झाला.
कोंबो थंडेलो रे.
होय गुरा होती ना रे. हा खाय गेली ती?
तू जाऊन दे गुरा.
कशा
सुटान जायतून हातात घेतलं ना.
कोंबडो कोणतरी पळू घेऊन जातला म्हणून त्याने हातात धरलाय. हात
मला पळून न तो भिजलो हा. आणि पिशेत घुसमाट्यानं मारा म्हणून त्याका बाहेर काढलं.
भिजला काय, माका वाटलं कोण घेऊन जाताला म्हणून. आता आम्ही बोलूक चाललोय, शेतावर काम करतात आमचे काका काकी, तर त्यांका बोलूक चाललं. बघा थोडी माझी मालवणी कमी आहे तर समजून घ्या, शिकतोय मी, पूर्ण प्रॉपर माका येत नाही तरी. हे आम्ही चाललो.
माझा भाऊ बघा खूप मेहनत करता. त्याच्या कपड्यांवरनं तुमका समजत असतलाच. तसे कपडे माझे पण खराब झाले आहेत. ठीक आहे.
तर माती लावू होई फक्त.
<laughs> ठीक आहे.
चला जेव.
पण आहे का?
नाही बोलले माझ्या नाही. घेऊन जा तिकडे आणि झाला येताना कापून या. थंय ठेवा, एक तर भिजलो तो पिशव्यात ठेवलं तर घुसमारान मारा.
नारळ आणलं ती आणि नको तुझ्या
हो आता ना धरून झाला दुपार 4 वाजता जाऊया.
धरण तसं होतो असो बदल होतो
कसा नाही ना, म्हणून त्याका बाहेर काढलं आणि थंय ठेवलं तर यांना मुंगास बिंगास कोणतरी घेऊन जायचा.
आणि हयचं काय करू, तू तुझ्या कामात असतलो.
थंय आता असतालाच ना तुम्ही.
हो जाऊया आता चल.
हा वाड्या जा.
नारळ बिरळ आणायचो आता त्याला तो पिशवीत घालायचो आणि मोकळा व्हायला.
किती उशी देऊया आता.
हो
मा मी जाऊ एकटं ते, मी एकटो जाऊ.
जा ना नारायण जा. जा कोण नेता कोणा वस्तू
मी भीते, मी सगळ्यांका होया पण कोण ठेवून देत नाही माका.
बंद कर बंद कर.
टाका. आमच्या शैल्यान कोंबडो बांधलेलो तो सुटलो हा आणि तो पळालो हा. आता मजा येतली त्याका पकडूक. <laughs> थंय अजून शैल्या अजून हैलो ना, बघतला तर हैराण होतला. पकडू किती वेळ लागता तर बघूया आता. कोंबडो सुटलो हा, शैल्या इलो हा. पक्का पळता. <laughs> आता गाळयो घालतले एका सगळे. तो कोंबडो पकडूक जातत सगळे आता त्याका. हैना चालला शैल्या, हैना चालला. गेलो आत गेलो परत. तू हैना जा ना परत.
या सरळ या.
असा माझ्या बाजूक, पण माका पकडूक येत नाही. बाजूकच असा पण माका पकडूक येत नाही. जा जा, इलो इलो, येता येता, थांब होय. इलो खाली, इलो समोर इलो, हे बघा हयचा. इलो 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 इलो. पाऊस इलो हा. पावसात असा बोलतोय भेटतो लवकर. बघू आता भेटतो काय. पकडलेलो पण नुसतं शेपूटच भेटली त्याच्या हातात, म्हणून काय भेटलो, गेलो पळालो. चान्स घालवला यांनी. मौके पे चौका नहीं मारा, आउट हो गया ये मौके पे. किती वेळानंतर पळालेलो आहे जंगलात. त्या दिसलो, आता बघूया भेटतो काय. हा भेटलो तर बघू. मगाशी शैलाने संधीचा सोनं करूक नाही, ते शेपट्या हातात भेट. गेलो गेलो.
काय नाही.
काय नाही.
अरे आतमध्ये गेलो होतो, काय समजत नाही कशात गेलो होतो. दिसलो असतो ना. ह्या काय मेल्या काटे बिटे काटे बिटे लागले सगळे.
<laughs> काय रे,
आता घराकडनं दुसरं आणायचं.
मग एवढ्या लांब जा.
जा आण जा.
मरूक मी एकटा जाऊ. कोंबडा काय आम्हाला भेटला नाही एवढा शोधून सुद्धा. आता परत थोडा शेतीचा काम करू आणि मग परत कोंबडा घ्यायला घरात जाऊ. दुसरा कोंबडा घ्यायला आम्ही जाऊ. खेच मेल्या. हा? मेल्या थंडवलो ना, ताकद नाही रवली तुझ्यात आता शैल्या.
थंडेलो वाटतं पाऊस. शे
छे काय मेल्या.
पाणी गेला.
कारण देऊ नको तू. पाणी गेला आणि ह्या गेला. गेलाय रे.
कोंबडो पळालो आमचो थंय आता मगाशी. हा, बांधलोच नव्हतो वाटतं नीट शैल्याने. हा होय, राखण हय ठेवलं आणि गेलो. काय गेलो पळून. एक तास झालं शोधता पण भेटूक नाही. होय ना, आता ते जेवूक गेले. त्याचं चॅनल सध्या मी वापरतोय ना, माझ्याकडे दिले ना त्यांनी कॅमेरा सांभाळून. सांगितलं अजून भेटूक नाही, पण भेटूक नाही अजून ते कोंबडो घरात.
पूर्ण कोपऱ्याक पुरा गया. अकडे बघ.
मारते.
माफ झाला, माफ झाला. आता तरव टाक जा. टाक सगळा सपव.
सगळं.
मग जे नाही मारलं ते मार.
तेव्हा आमच्या ह्याला पण सांगतात.
मुंबई करणार आहे तुम्ही आणि आमका सांगूचा लागता असं कसे रे?
मुंबई गेलतो तेव्हा तेव्हा पण काही गोष्टी तुमच्या नाही माहिती असतं, तेव्हा हा डायलॉग मी मारतो.
अरे
समजलं?
अरे मी त्या बाबतीत नाही म्हणत आहे, कॅमेराच्या बाबतीत बोलतोय.
कॅमेरा तो आता माका शिकवत
मग तू पाठ करून कसा करत?
बस बस बस.
मेहनत करताना कॅमेरा गरजेचं नाही माका, दाखवायचा नाही.
हा समज समजलं. आता एक काम कर, आता एक काम कर.
मी करतायचा
अरे काय मारतो तू?
संपवू.
अरे नाही तर काय विचार त्याला बोलतोय माझ्यापासून. तर मंडळी आता आम्ही घरात चाललो, परत दुसरं कोंबडो आणू, ह्यो काय भेटणार नाही. <laughs> काका म्हणतो शोध गावात, तेवढं आमका टाइम नाही. तर बघू आता तलाक भेटता की अजून काय असो. आणि कोंबो ज्याला सोडलाय ना तो कोण माहिती हा?
कोण तो?
सिद्धार्थ. ह्याच्या भरोश्यावर कोंबो ठेवून गेलोय बाबा, एका बघ.
माझ्या हातात खूप सामान होतो म्हणून माका पकडूक जमलो नाही, नाहीतर मी पकडलं असतंय. समजलं? <laughs>
समजलं आता कबड्डी खेळताना तंगडे कसे सुटतात ते तुझ्या हातातले.
माझ्या हातातले अजून सुटलेले नाहीत.
मग कोंबड्याची सुटली कशी?
हा, कोंबड्याची तंगडी पकडलीच नाही ना म्हणून.
हा
बघलं गावात तशी मजा असता ती ह्या.
आणि कोंबडं सोडलो, बांधलेलो थंय नीट.
जाऊन दे. काय गेलो तर काय आला
हा
हो,
देवाक काढ देतो.
हो,
त्या काय सांगितलं कोंबडो बघ कोणाच्या हातात दिलं.
माका काय बोलला, छत्री धर, पाऊस लागला नाही पाहिजे त्याका, म्हणून मी छत्री धरलंय, खाली कोंबडं होतो, पळालो, पकडूक पण नाही माका.
मी हेंका काय सांगितलं भाई, आधी तुम्ही आवाज जेवा नंतर एकदम देऊया. नाही ना आता इलच ना तर आताच देऊया. मी खाली ना वाढत नाही ठेवलं कारण मुंगूस मुंगूस घेऊन जाय.
बरा गेला नाही चांगला गेला.
एक तास लागलो, एक दीड तास.
बघितला पकडला छे तसं आता घेणार हो हा.
जाऊन दे, गेलो त्याका जाऊन दे.
हयच जा वाड्यात खालीच शेतातच जे राखण देताना थंयच सुटलो. <laughs>
म्हणजे थंय नेऊन सुटलो काय वांदो ना.
अरे कोण रे ह्यो खंय देवचो हा?
होय घुमते
हय देवचो आजच देवचो हा.
आता आज ना का उद्या काय
ह्यो हय देवचो हा घुमटे आजच देवचो हा.
आजच सगळं आजच द्यायचं.
मग घेऊन येऊचो काय की तलाक घेऊन जाऊया?
काय
तकडे तलाक देऊन येऊ काय? काय तकडे वाड्याकडे?
चला चला काय नको आडली आता 5 वाजले. 5 वाजले ती गावतच ती गेली पळाली खाली येत ती येत नाही.
नको मग देऊया.
त्या नको ते आम्ही दुसरा कापूया जाऊन दे.
नाही बोलवल्यांनी भाऊ द्यावा तुम्ही 500 रुपये घेऊन येते लगेच.
काय
5च वाजलेत ना
5
अरे अरे खरे तू
फोंड्यात ना?
त्यातून आमचं परत वाड्याकडे जातो.
नाही 5 वाजता आता आम्ही नाही तसेच जाताला.
कोंबडो गेलो वाडा गेलो. आता बघता काय ये ये ये
फोंड्याक ना आता हे बारके तलाक देतात. तलाक देवचाच ना या काय हो?
हो
ये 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 ये
हा बघ. चार्जर लाव जरा.
ये ये ये
काय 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 तू भुजाली
अजून कोंबो हा. काय गेलो? भेटला की नाही? आणि आता पकडून घेत नाही. चल आता.
अरे घरचा घरचो पकडला.
अरे मला घरचाच गावात नाही.
हा माझ्यामुळे भेटलो हा.
आता आम्ही परत वाड्याकडे गेलो आणि आता हय राखण देणार नाही, कारण कशाक तर हय कोंबो दिलो जाता आणि वरच्या वाड्याकडे तलाक दिला जाता. तर कोंबो तर पळालो, तर तो आता नेक्स्ट टाइमला आम्ही देऊ. आता वरती देऊ, वाड्याकडे देऊ राखण. चला तेच वाड्यात. भाई चल भया धरला नी काय कोंबडो भेट काय तलाक आणलोय.
काय?
कोंबडो असा तो बसया. हो नको हो, तर त्याका रवान दे. काळोख पडल्यावर त्याका आपण जरा काळोख झालो का पकडूया. हिची राखण देऊन येऊया. ह्याच्यामध्ये पाठी कधी कोंबो सुटलेलो आपण तो नाही ना.
ही चुकी आमची आहे रे, चुकलेलं म्हणजे चुकात करतो, लक्षपूर्वक कामच केलं ना,
<laughs>
चुकत नाही तर होय ना. आता वाड्याच्या वेळात जाऊया.
ताच सांगते मी, त्याका रवान देते स्वतःच तकडे ते बघ.
त्याच्यात काय आता
पहिला पेट्रोल पेट्रोल घेऊचा.
काय होय. आणि हैतरी गाडी बंद पडली आज काय 7:30 लागली आहे मागे.
माझ्यासाठी कशी बोलू नको, आपली मारतच की नाही जातो.
ह्यो बोललो असा मॉप टाकलंय उतूर.
मॉप म्हणजे मी टाकलेलं आहे काल पेट्रोल.
होय मग असा तर चल नशीब त्या कॅनात ठेवलंय मी जरा जपून.
आपण
हे बघ
बस किती असतात आता?
1 लिटर 1.25 लिटर हा.
बस झाला 1 लिटर. फोंड्यात बिंड्यात जाऊन येतील गाडी.
दगड लागलो पायाक. हो गावलो दिसलो.
अजून कोंबडो काय भेटलो नाही आमका. भेटलो पण पळता तो.
पळता
तुका जाऊचा सांग ना व्हिडिओ मध्ये.
नाही. मगाशी याक सोडलं, या फक्त सोडू नको.
कोणत्या रिस्कवर माझ्या हातात दिलं सांग माका.
घराकडे गेलं तर सिद्धूचे पप्पा सांगतात सिद्धूकडे बघू दिलं हा म्हणूनच सुटला. आता त्याका घेऊन गेलोस ना, बांधलेला असता तरी सुटला असता म्हणतात व्यवस्थित. माझ्या मते कोंब्याचा मरण आज नाही होता, नाही त्याका जगाचा होता. तरी तुका विचारलंय मी. पाना भेटली, अगरबत्ती सगळा भेटला, कांदे पेटी पण भेटली का? काय?
तांदूळ घे.
की सालाबादप्रमाणे वाड्याच्या बेळाविषयी आम्ही राखण देत आहोत. ही मान्य करून घे. तुका फळ ठेवलेला, पाना ठेवलेली, घरच्यात ठेवलेला, शिखरवसात ठेवलेला, नांदियाक ठेवलेला, मापुसकाक ठेवलेला.
आता आमची राखण देऊन झाली आहे आणि आता आम्ही चाललो घरात. पण जाता जाताना सिद्धू मला काल काय बोललो माहिती आहे की गाडीचे पेट्रोल <laughs> टाकी फुल केलंय आणि आता आहे ना हय ताकद पेट्रोल संपला.
फुल नाही, 100 रुपये टाकलंय सांगितलंय मेल्या.
हा? नशीब माझ्याकडे या ह्याच्यातला होता ट्रॅक्टरचा, म्हणून आता घरात जाऊ शकता आम्ही, नाही तर हयच होते आमचे संध्याकाळ.
माझ्यामुळेच सकाळ तुझा चांगला होता.
तर झाला तर दिसता.
बोलतो छत्री धर, त्याला भिजवू नको. धर रे छत्री. मी असं असं बघतोय इकडे. भरत उडून पडाला.
तुझी आहे, म्हणजे तुम्ही हे करायला पाहिजे होतं, त्याला बांधून पाय बांधले पाहिजे होते.
पाय जादीने बांधले.
अहो, बांधले आता आम्हाला काय ना काय
जादीने बांधायचे कसे बांधले काय माहित, तू सुटलो.
चला आता हे बांधून आणूया पाय. चल देऊया, कापूया.
कोणी कापला तिकडे?
काय?
तिकडे कापला
काय? मीच.
अरे जास्त आले.
असतातच किती होतो तेवढे. काय? धर, ह्याचे पाय बांधूया का?
नाही बसो.
त्याचे पाय नाही बांधायचे.
पाय नाही बांधलेले. त्याका दाखव खाली खाली वा. चल.
पाय बांधू.
नको पाय बांधता.
चला, एक तिकडे शेतात, एक हकडे घराकडे.
तो काय बोलता माहितीये का?
काय?
कुक कुक करो, कुक कुक करो.
नाना बालू.
बाई, नारळ घेऊन ये.
काय घेतलं आंब्याचं?
आंब्याचं काय भाई बघा काय.
ते ठेवलंय बघ बाकड्यावर ठेव त्याच्या
शैलीचं लक्ष नाही का रे काय?
म्हणून कोंबो गेलो.
होय, शैल्याचं लक्ष असतं तर कोंबो नसतो गेलो. लक्षात नाही त्याचं. राखाक सोड.
संध्याकाळ खाली ठेवला.
आणि भिजान आणि त्या कोंब्याचं भिजान चौथं झालो एकदम.
म्हणजे तू परत वाढत कशा गेला?
कधी?
चाललो आणू.
कधी नारळ आणू? माका कापूचो ना होतो तो, म्हणजे निघताना आता.
पाणी मारला.
हो.
वाट चढ खाली कशी साखर साखर टाकतो ना तोंडात.
काय? हे घे, हे घे.
माका घेतो.
आहे आहे, देते.
माका माका द्या.
ना ना, हे एक पाना आणि फळ तुका सांगणार आणि ही राखण देता सालापासून.
नाही नाही.
हा आपला.
हा आतला हा याचा दोन काय म्हणतो त्याचं?
अंदाजे किती पण तुमच्या हातात मावा तेवढी.
होय होय.
हा
पण भेंडी कशी?
5 रुपये.
पाच.
आणि तुझ्या हातात मावा तेवढी आपणच बांधायची.
मग बरं आणायचे. हा.
आणि आम्ही खाताला होतो वाईच खाताला.
खाताय मग.
ए गुंडुप्पा बाजूक राहू.
हाय ठीक.
भाऊ तुका लेग पीस देऊ
बघ रे.
काय रे?
बाबू बाबू काय या?
ए
बाळू माझं बाळू छान बघा जरा. पाणी येतात त्या भाजी.
कसा आला?
भारी.
खाल्लं तरी.
2 तासाची मेहनत रंग लाई.
<laughs> चल
एका दोन अडका घाल.
कोणा खाडका
2 तास.
किती मध्ये.
त्या तो कोंबडो शोधून शोधून भूक लागली मला, पाया काटो पण लागलो माझ्या.
म्हणून चव अजून लागली.
काय
बाकी काय ना, ह्याच्यासाठी तर पकडून होता त्याका, ह्याच गोष्टीसाठी पकडून होता.
मागवाडला तुझ्या नशिबातच ना आम्ही दुसरं.
काय
हो कोंबडो नशिबात नव्हतं, दुसरं कापूस.
कोंबडो होतो ना, कोंबडो.
चला तर म्हणजे अशा प्रकारे जेवण तर झालं आणि आजचा दिवस तर खूप बेकार गेला आणि चांगलं पण गेलं, थोडं हसू येता. आता वेळ झाली ती म्हणजे झोपाची. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. खूपच झोप इल्या, दमाक झाला. चला.